SBN Marathi रणसंग्राम निवडणुकीचा. काय आहे Sangli मिरज कुपवाड शहर महानगरपालिकाची अवस्था? मागील पंचवार्षिक निवडणुकीतील नगरसेवकांनी वॉर्डाचा खरंच विकास केलाय का? जनतेच्या पदरात काय पडलं? जनता त्या नगरसेवकांना पुन्हा स्वीकारणार का की नवीन चेहऱ्यांना संधी देणार? असे अनेक प्रश्न घेऊन SBN Marathi थेट आपल्या प्रभागात. नगरसेवक, इच्छुक उमेदवार आणि जनता एकाच व्यासपीठावर. महापालिकेचे महायुद्ध पाहायला विसरू नका, फक्त आपल्या SBN Marathi वृत्तवाहिनीवर.
SBN मराठीच्या महापालिकेचे महायुती या विशेष कार्यक्रमामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे Sangli मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 17 या ठिकाणी. या ठिकाणी याच्या अगोदर जे नगरसेवक होते, आतासुद्धा उमेदवार जे आहेत भाजपचे, त्यामध्ये सुद्धा त्यांनी गेल्यावेळी प्रतिनिधित्व या प्रभागाचं केलेलं आहे, आतासुद्धा ते उभारलेले आहेत. काय विकास केलेला आहे, त्यांचे विजन काय असणार आहे आणि नागरिकांच्या समोर त्यांचे प्रश्न नेमके काय असणार हे आपण जाणून घ्या. जाऊया आपण त्यांच्याकडे. नाव सांगा.
नमस्कार, मी लक्ष्मण शिवराम नवलाई. भारतीय जनता पार्टीनं मला या ठिकाणी या प्रभाग क्रमांक 17मध्ये परत एक उमेदवारी दिलेली आहे. गेल्या 8-10 दिवसापासून गेल्या 5 वर्षामध्ये केलेले जे कामं आहेत त्या विकास कामाच्या जोरावर आम्ही नागरिकांच्या घराघरापर्यंत आम्ही पोचवत आहोत. अतिशय चांगला प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. कारण का या प्रभागामध्ये केलेली कामं, भुयारी गटार योजना आम्ही 100% या ठिकाणी पूर्ण केलेली आहे. उपनगरातल्या नागरिकांच्यासाठी आम्ही 15व्या वित्त आयोगातून 3 कोटी 42 लाख रुपये त्या ठिकाणी मंजूर करून टाकीचं काम त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. या ठिकाणी आमच्या परिसरातला अद्ययावत असणारा चिल्ड्रन पार्क अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी विकसित झालेला आहे. जिथे जिथं म्हणजे कामं आहेत, रस्ते असतील, गटारे असतील, पिण्याचा पाण्याचा प्रश्न असेल, या सर्व कामाच्या माध्यमातून आम्ही सतत 5 वर्ष जनतेच्या घराघरापर्यंत पोचल्यामुळं, जनतेचा लोकसंपर्क असल्यामुळं आमच्या पाठीशी या ठिकाणी नागरिक 100% आहेत. माझ्याबरोबर असणारे आमचे प्रशांतजी पाटील असतील, मालनते गडदे असतील किंवा आमच्या सहकारी गीतांजलीताई ढोपे पट्टे असतील, हे चारही उमेदवार उद्याच्या ह्या 15 तारखेच्या निवडणुकीनंतर विक्रमी मतांना निवडून येतील याबद्दल तिळमात्र शंका असण्याचे या ठिकाणी कारण नाही. कारण का आम्ही घराघरात पोचतोय, पोचत असताना प्रत्येक भागाभागामध्ये आमचं अतिशय चांगल्या पद्धतीनं स्वागत या ठिकाणी होत आहे आणि लोकांना विकास करणारी ह्या ठिकाणी नगरसेवक पाहिजे, विकास करणारे कार्यकर्ते पाहिजे. त्यामुळे देशामध्ये राज्यामध्ये सत्ता भाजपाची असल्यामुळं आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री devendrafadnavis, आमचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आदरणीय सुधीरदादा गाडगीळ यांच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक या ठिकाणी लढवित आहोत. त्यामुळे आम्हाला प्रचंड असं या ठिकाणी प्रतिसाद या संपूर्ण परिसरामध्ये मिळत आहे आणि उद्याच्या निवडणुकीमध्ये आम्हाला आमचे असणारे मतदार राजा आम्हाला भरघोस मताने विजयी करतील यामध्ये शंका असण्याचं कारण नाही.
महिला उमेदवार सुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडून आपण त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊयात.
नमस्कार, मी गीतांजली राहुल ढोपे पाटील. भारतीय जनता पार्टीने मला पुन्हा एकदा यावेळेला उमेदवारी दिलेली आहे. क गटातून ही माझी उमेदवारी आहे. प्रभाग क्रमांक 17मध्ये आम्ही जी काही विकास कामं केलेली आहेत, आत्ताच आपण ऐकलं, म्हणजे आमचे गुरुवर्य ज्येष्ठ लक्ष्मणभाऊ नवलाई यांनी आपल्याला अनेक विकास कामं सांगितलेली आहे. त्याचबरोबर आमच्याकडूनही अनेक अजूनही विकास कामं झालेली आहेत आणि आपले कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी आपल्या या वॉर्डासाठी म्हणजे प्रभाग क्रमांक 17साठी जवळजवळ 50 कोटीची कामं केलेली आहेत. त्याच जोरावरती आणि लोकांना जी काही गोष्टी लागतील, म्हणजे लोकांनी बोलवल्या बोलवल्या आम्ही जे काही त्यांच्यासमोर जातो, या सगळ्याच्या जोरावरती आज आम्ही त्यांच्याकडं मतदान मागायला जातो, त्यांचा आशीर्वाद घ्यायला जातो आणि सर्वांकडून आमचं खूप चांगलं स्वागत होतं. अगदी आम्ही आल्यानंतर त्यांचं जे आमच्याबद्दलचं प्रेम आहे ते त्यांच्या चेहऱ्यावरून दिसून येतं.
कोणकोणती विकास कामे करायची राहिलेली आहेत इथं?
इथं राहिलेली विकास कामे म्हणजे एकतर सगळ्यात मोठा प्रश्न आहे तो म्हणजे पाणी, पाण्याची कमतरता. कारण तुम्ही बघितलं तर आता आपल्या या भागामध्ये लोकसंख्या वाढत आहे, लोकांची या भागाकडचं जे आकर्षण आहे ते वाढत आहे आणि लोक इथं येऊन राहतात, यामुळं पाण्याची कमतरता पडती आहे. तर यावरती आम्ही नक्कीच काम करणार आहोत. त्याचबरोबर ड्रेनेजची जी सुविधा आहे काही भागांमध्ये झालेली आहे आणि काही भागांमध्ये झालेली नाही आहे, तर यापुढच्या काळामध्ये आम्हाला ड्रेनेजवरती सुद्धा काम करायचं आहे आणि जिथं जिथं कामं राहिलेली आहेत तिथं आम्ही नक्कीच काम करणार आहोत.
पाण्याची आणि ड्रेनेजची सुविधा राहिलेली आहे का, कसं होतं ते?
नाही, पाण्याची सुविधा म्हणजे पुढच्या काळामध्ये सांगलीकरांना कुठली योजना ती आपली, एक मिनिट, वारणा उद्भव योजना जी आहे ती योजना आम्ही पुढच्या काळामध्ये राबवणार आहोत.
वारणा उद्भव.
गेले अनेक वर्षे नागरिक, कारण नागरिकांची अपेक्षा असते बाबा कमीत कमी सकाळी तास दीड तास पाणी आलं पाहिजे. तर या संदर्भात आम्ही मागच्या महासभेमध्ये देखील या संदर्भात अनेक वेळेला आम्ही तशी मागणी केलेली होती. आता आमचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याशी आम्ही तशी चर्चा केलेली आहे आणि आमच्या जाहीरनाम्यामध्ये उद्याच्या काळामध्ये आम्ही 100% वारणा उद्भव योजना राबवून नागरिकांना स्वच्छ सुंदर स्वच्छ पाणी देऊन मुबलक पाणी देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आम्ही.
आणखीन काही उमेदवार आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात.
नमस्कार, मी प्रशांत पाटील. भारतीय जनता पार्टीनं आम्हाला 17 प्रभाग क्रमांक 17मधून उमेदवारी दिलेली आहे. 2 नवीन आणि 2 जुने असं सगळं सांगड घालून आम्हाला उमेदवारी दिलेली आहे. आमचे नेते लक्ष्मण भाऊ नवलाई असतील, गीतांजली ढोपे पाटील असतील, हे दोघं मागच्या 5-7 वर्षात भरपूर कामं केलेले आहेत. त्या जोरावर आम्ही मतदारांपर्यंत पोहोचत आहोत आणि मतदारांचा खूप चांगला आम्हाला प्रतिसाद मिळत आहे. आणि गडदे मॅडम आहेत, ते त्यांचा मुलगा जो अमित गडदे आहे तो भारतीय जनता पार्टीचा 15 वर्ष झालं कार्यकर्ता आहे, तो त्याचा पण संपर्क चांगला आहे. मी पण स्वतः मला सामाजिक कार्याची आवड आहे खूप आणि मी म्हणजे जे असेल कोविडमध्ये भरपूर काम केलेलं आहे, महापूरमध्ये भरपूर काम केलेलं आहे आणि मला म्हणजे कामाची अशी खूप आवड आहे. सर्वसामान्यांपर्यंत माझं नेटवर्क आहे. त्या माध्यमातून आम्ही जनतेनं आम्हाला निवडून दिल्यावर खूप जे समस्या असतील काही राहिलेल्या तर नक्की पूर्ण करू.
महिलांच्या बाबतीत ज्या काही योजना होत्या, केंद्राच्या योजना असतील, राज्याच्या योजना असतील, लाडकी बहीण योजना असेल, त्या तळागाळापर्यंत कशा पद्धतीने तुम्ही पोहोचवलेला आहात का आणि या योजनाच्या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
सर्वप्रथम मी हे सांगू इच्छिते की आमचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या अनेक महिलांसाठीच्या योजना आहेत. त्याचबरोबर आमचे devendrafadnavis यांच्याही काही योजना आहेत. अगदी महाराष्ट्रासाठीच्या दिलेल्या वेगवेगळ्या योजना ज्या आहेत त्या आम्ही सर्व महिलांपर्यंत पोहोचवतोच. त्याचबरोबर महिलांना सक्षम करण्यासाठी, त्यांना उद्योग देण्यासाठीही आम्ही त्यांच्यापर्यंत अनेक योजना पोहोचवलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमच्याकडून अगदी उद्योग भवनातर्फे ज्या ज्या योजना आलेल्या आहेत त्याही योजना आम्ही पोहोचवतो. आणि खरं महिलांना सक्षम करण्यासाठी देवाभाऊंनी लाडकी बहीण योजना काढली. ते फक्त देवाभाऊंनी त्यांना पैसेच पाठवले नाहीत, तर त्यामधून त्यांना सक्षम कसं होता येईल, त्यांना एखादा उद्योग कसा करता येईल याबद्दलही आम्ही आमच्या जनतेपर्यंत, आमच्या नागरिकांपर्यंत, आमच्या बहिणींपर्यंत पोहोचवलेला आहे आणि त्या सक्षम होण्यात आत्ता आम्हाला दिसत आहे सक्षम होत आहेत असं.
त्यांचा फायदा तुम्हाला होईल का मतदानामध्ये?
नक्कीच आमच्या बहिणी आहेत लाडक्या, त्याचबरोबर देवाभाऊंच्या सुद्धा बहिणी आहेत. परवा तर असं झालं की एका बहिणीने असं म्हटलं, आमच्या भावाने आम्हाला पैसे पाठवलेत, आम्ही आमच्या बहिणींना मतं देणार, आमच्या भावांना मतं देणार, असा त्यांचा असं बोलणं होतं त्यांचं. म्हणून आम्हाला शंका अजिबात वाटत नाही आणि भारतीय जनता पार्टीचं पूर्ण पॅनल निवडून येईल असं मला वाटतं.
काही महिला नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमका विकास या ठिकाणी काय काय झालेला आहे आणि काय नाही.
भागामध्ये म्हटलं तर चिल्ड्रन पार्क हे सगळ्यात मोठं गीतांजलीताईंनी केलेलं आहे. त्यांची मुलं लहान आहेतच, त्यांची मुलं भागामध्ये असतातच, पण त्यासुद्धा स्वतः सगळ्यांच्या बरोबर म्हणजे अगदी बरोबरीनं सामान्य नागरिक बनून त्यांच्याबरोबर राहतात. आता असे आरोप होतात की त्या कधी भागात फिरत नाहीत, पण आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही त्यांना नेहमीच भेटतो. म्हणजे त्या नेहमी भागात येतात, पण न भागात येणारे लोक म्हणतात की त्या भागात येत नाहीत. म्हणजे असा विषय की त्या नेहमीच भेटत असतात, नेहमी सगळ्यांच्या बरोबर बरोबरीनं राहतात, छोटं मोठं सगळ्यांचा आदर ठेवून सगळ्यांच्या बरोबर व्यवस्थित राहतात. आणि कसं आहे, नगरसेवक हा कधीतरी दिसणारा नसला पाहिजे, जो आपल्याला रोज भेटतो, जो आपल्या ओळखीचा आहे तो आपला असला पाहिजे असं आम्हाला वाटतंय. त्यामुळे गीतांजलीताईंना निवडून दिल्यानंतर आणि त्यांच्या पॅनलला पूर्ण निवडून दिल्यानंतर विकास हा होणारच आहे. केंद्रात जर सत्ता भाजपची आहे, राज्यात जर सत्ता भाजपची आहे, तर Sangli मनपामध्ये सुद्धा सत्ता भाजपचीच असणार आहे.
पुन्हा निवडून दिला तर विकास पुन्हा याच्यापेक्षा चांगला होईल असं या नागरिकांचं म्हणणं आहे. आता आपल्याकडे उमेदवार आहेत, उमेदवाराची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
नमस्कार, माझे नाव मालन दत्तात्रय गडदे. माझे नाव मालन दत्तात्रय गडदे. मी Sangli मिरज कुपवाड महापालिकेमधून मला प्रभाग क्रमांक 17मध्ये उमेदवारी मिळालेली आहे. मला मुलगा कार्यकर्ता आहे, 15 वर्ष झालं भाजपचा, आणि ते कामही करतो, त्यालाही आवड आहे, मलाही आवड आहे. आणि सामान्य मुलगा आहे. आणि माझ्या संघ सोबत जे आमचे पॅनेल जे आहे, नवलाई भाऊ आहेत किंवा प्रशांतदादा पाटील आहेत, गीतांजली डोबे पाटील आहे, मालन गडदे आहे. आम्हाला काही जी कामं राहिली असली की अजून पण अपूर्व रोडची, गटरीची किंवा पाण्याच्या टाकीचं काम चालू आहे, ते पण आमचं पॅनेल पूर्ण निवडून आलं की जनता पार्टी विजय झाला की आम्ही सगळी कामं आम्ही सगळी सोबत संघ चारही जण मिळून आमचं मिटिंग होणार, आम्ही सगळी कामं चालू करणार.
जी काय उर्वरित राहिलेली कामं आहेत ते निवडून आल्यानंतर आम्ही पूर्ण करू असं म्हणणं आहे. आणखीन काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याकडून त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊ.
सध्या जे पॅनल उभे भारतीय जनता पक्षाचे उभे राहिलेलं आहे ते पूर्ण सुशिक्षित आहे आणि चांगल्या मतांना ते निवडून येतील ही आमची अपेक्षा आहे.
केंद्रामध्ये भाजपची सत्ता आहे, राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे, त्यामुळे महापालिकेमध्ये, Sangli महापालिकेमध्ये जर का भाजपची सत्ता आली आणि जर का आम्ही निवडून आलो तर पुन्हा एकदा या ठिकाणी चांगला विकास होईल असं यांचं म्हणणं आहे. बोलणार आहे तुम्ही?
हो, बोलतो. भारतीय जनता पार्टीचे 4 पॅनल आहेत. गीतांजली डोबे पाटील असतील, मालनताई गर्दे असतील, प्रशांत पाटील असतील, लक्ष्मणभाऊ शिवराम नवले असतील. मी आत्तापर्यंत त्यांची ताकद बघितली, ह्यांचं काम खूप चांगलं आहे आणि यांनी आतापर्यंत काम चांगली प्रक्रिया राबवलेली आहे. शाळेत असतील, शैक्षणिक क्षेत्रात असतील, गुरुवार बाजार, आठवडे बाजार असतील, ह्यांना खूप खूप शुभेच्छा पुढील वाटचालीसाठी. आम्ही यांच्या पाठीशी कायम राहणार. धन्यवाद.